काय दिलं तर रेट आज?
800 800.
801. किती तोड्यातला माल आहे? किती तोड्यातला माल आहे म्हटलं?
हा तिसऱ्या तोड्याचा.
कुठले आपण?
शिरसगाव.
शिरसगाव. 800.
800.
ओके. आणि तो तिकडचा?
मीडियम आता आहे ना 525 मागितलं त्यांनी, अजून दिलं नाही.
हा एक्सपोर्ट आहे का?
म्हणजे त्यांनी लोकलला दिला 801 आता.
चांगली रेट चालू आहे ना?
हा.
मागचा तोडा किती गेलता? मागचा तोडा किती गेलता?
मागचा 22च होती.
हा ना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2:30 वाजता बघू शकता बऱ्यापैकी गाड्या मार्केटला येणं चालू झालेलं आहे. आपण परत 3 वाजता मार्केटला आलो होतो तर एवढ्या गाड्या होत्या आणि परत मग आपण मित्रांनो 3:30 वाजता जाऊन मार्केटला गेलो तर बऱ्यापैकी आवक झालेली होती आणि लिलाव चालू झालेला होता मार्केटचा. तर आपण चालू करूया आणि बघूया मित्रांनो की आज 19 सप्टेंबरला किती रेट जातो टोमॅटोला ते आज आपण बघणार आहोत. तरी अंदाज काय?
अंदाजे तेच निघाल 6, 6.5.
कालपेक्षा कसं आहे?
हा, नाही, काल सारखंच आहे.
कालपेक्षा कसं आहे?
कालपेक्षा जास्त वाढवाय नाही राहणार, जास्त कमी नाही राहणार, मध्यम.
काय रेंज तरी आहे?
6, 6.5, 5.75.
आणि हा चक्री देशी साहो मित्रांनो जो आज 750 रुपये कॅरेटनं गेलेला आहे. काय मागताय म्हटलं मीडियम?
मीडियम 550, 600 पर्यंत आहे तसं तसं.
550.
हा का?
म्हणजे 11 21च्या पावत्या त्याच्या आता गाड्या जाऊन 10-20 कमी होतात.
ओके. काय दिला म्हटलं? काय दिला मला? काय रेट दिला? 661. लोकल का?
जाओ.
तर मित्रांनो हा माल तुम्ही बघू शकता, हा 721 रुपयाने खाली झालेला आहे. आणि समोर सांगायला गेलं तर हा माल मित्रांनो 681 रुपये पावती यांना मिळालेली आहे. बघू शकता मित्रांनो 4:45 वाजलेले आहे आणि परत एकदा काय मार्केट चालू आहे तर आपण परत एकदा आज जाऊन बघूया. चला, the medium काय चालू आहे? मीडियम काय चालू आहे? मीडियम काय चालू आहे?
आता आम्ही आता चालू भाऊ, आता मीडियम आहे 500, 600.
तेच करा, ते काही खालीच करते नाही तुम्ही.
लोकल क्या चल रहा?
600, 650.
एक्सपोर्ट क्या जा रहा?
एक्सपोर्ट करने.
आणि मित्रांनो इथं आपण बघू शकता की आपण एक 108 जे नवीन वाण आणलं आहे पावसाळी सिजंटाचं, त्याचा आपण एकंदरीत शेतकऱ्यांना दाखवायसाठी मार्केटला घेऊन आलेलो होतो एक कॅरेट. आणि व्यापाऱ्यांनाही चांगलं वाटलं हे वाण. एकंदरीत जे बांगला, गुवाहाटी आणि लोकल इथं सगळे व्यापाऱ्यांनी एकदम चांगला माल सांगितला. बघू शकता मित्रांनो 108 पावसाळी वाण सिजंटाचं. आणि बघू शकता आपण सगळे व्यापारी एकदम म्हणजे चांगलं हे दिलं. भाव दिसतोय तुम्हाला. परत आपलं हे 108 वाण आहे जे पावसाळी आहे आणि 1057 जे आपण हिवाळ्यात मित्रांनो सांगत असतो. आता भाव आणि 1057 आपण लागवड करू शकतो. एकंदरीत चांगली माहिती आज शेतकऱ्यांना मिळाली, शेतकऱ्यांना चांगला रिस्पॉन्स दिला. तर मित्रांनो हे आपलं 108 पावसाळी वाण. तर मित्रांनो बघितलं एकंदरीत आपण दुपारपासून संध्याकाळपर्यंत मार्केटला आलेलो होतो. जबरदस्त आवक मार्केटला खतरनाक आहे आणि रेटही चांगले, कालच्यापेक्षा 50 रुपये शिल्लक आहे. मित्रांनो अजून व्हिडिओ पाहिजे की नाही सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.